मी लोकांकडून खूप कर्ज घेतलं, प्रसंगी घर विकलं, रिक्षा विकली, पण काहीच गमावलं नाही, कारण त्या पैशातून माझी मुलगी मोठी अधिकारी झाली. मुलीला I A S बनवण्यासाठी मला स्वतःला जरी विकावं लागलं असतं तरी मी स्वतःला सुद्धा विकलं असतं, पण कधीच निराश झालो नसतो. अक्षरशः अंगावरती काटा आणणारे आणि तितकीच सकारात्मक ऊर्जा देणारे हे शब्द आहेत यवतमाळमधील ऑटोरिक्षा चालक अशफाक अहमद यांचे. अशफाक यांची मुलगी आदिबा हिने नुकत्याच जाहीर झालेल्या युपीएससी परीक्षेच्या निकालात देशभरातून एकशे बेचाळीसवी रँक मिळवत इतिहास रचलाय. अंतिम यादीत वरचं स्थान मिळाल्यामुळे आदिबाला I A S rank मिळण्याची सुद्धा शक्यता आहे आणि तसं जर झालं तर ती महाराष्ट्रातली पहिली महिला मुस्लिम I A S बनेल असं सुद्धा सांगण्यात येत आहे. Adiba Ahmad हे नाव सध्या संपूर्ण राज्यभरात चर्चेचा विषय ठरलंय. अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत तिने मिळवलेल्या यशाबद्दल तिचं सर्वत्र कौतुक केलं जात आहे. एका भाड्याच्या खोलीपासून ते I A S अधिकारी होण्यापर्यंतचा तिचा प्रवास नक्कीच सोपा नव्हता. Adiba Ahmad आणि तिच्या वडिलांच्या संघर्षाची स्टोरी नेमकी काय आहे जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पद्मजा वंदना प्रकाश आणि तुम्ही पाहताय maharashtra Bhumi. मंडळी, दोन हजार तेराला प्रदर्शित झालेला अभिनेत्री केतकी माटेगावकरचा तानी हा मराठी चित्रपट तुम्हाला आठवत असेल. आयुष्यातील अंधारावरती मात करून उजेड पाडण्यासाठी तानीची आणि तिच्या बापाची चाललेली धडपड त्यात तुम्ही पाहिली असेल. विदर्भातील झोपडपट्टीत राहणारा शंकर सायकल रिक्षा चालवून आपल्या मुलीचा I A S अधिकारी बनण्याचं स्वप्न साकारतो. चित्रपटातील अगदी हीच कथा आता सत्यात उतरली. यवतमाळ जिल्ह्यात ताणीप्रमाणेच आदिबा ही देखील मूळची विदर्भातली. सध्या यवतमाळ शहरातील कळंब चौकात भाड्याच्या घरात तिचं कुटुंब राहतं. आदिबाचे वडील अशफाक अहमद हे रिक्षा चालवून कुटुंबाचा उदरनिर्वाह करतात. परिस्थिती हालाकीची असली तरी आदिबाची शिकण्याची इच्छाशक्ती एवढी जबरदस्त होती की अशफाक अहमद यांनी कठीण प्रसंगातही हार न मानता मुलीचं शिक्षण पूर्ण केलं. आदिबाचं प्राथमिक शिक्षण यवतमाळमधील जफरनगरच्या उर्दू माध्यमाच्या जिल्हा परिषद शाळेतून झालेलं. माध्यमिक शिक्षण जिल्हा परिषद माजी सरकारी हायस्कूलमधून, तर विज्ञान शाखेतून अकरावी बारावीचं शिक्षण जिल्हा परिषद माजी सरकारी कॉलेजमधून झालं. सुरुवातीला आपण अधिकारी वगैरे व्हावं अशी तिची अजिबात इच्छा नव्हती. खरं तर तिला डॉक्टर व्हायचं होतं, पण त्यासाठी गव्हर्नमेंट कॉलेजमध्ये ऍडमिशन मिळणं गरजेचं होतं, कारण घरची आर्थिक परिस्थिती एवढी बिकट होती की एखाद्या प्रायव्हेट कॉलेजमधून वैद्यकीय शिक्षण घेणं पूर्ण करणं तिला कधीच परवडणारं नव्हतं. त्यासाठी तिने नीट परीक्षेची तयारी सुद्धा सुरू केली, पण त्या परीक्षेचा निकाल काही हवा तसा लागला नाही. त्यामुळे आता पदवीचं शिक्षण पूर्ण करून कुठेतरी नोकरी मिळवणं एवढंच तिला दिसत होतं. त्यामुळे पुण्याच्या इनामदार सिनियर कॉलेजमधून आदिबाने गणित विषयात बी एस सी ची पदवी मिळवली. पण तरीही डॉक्टर होण्याचं आपलं स्वप्न पूर्ण न झाल्यामुळे ती निराशच होती. अशातच यवतमाळमधील सेवा नावाच्या एनजीओनं तिला फार मदत केली. संस्थेचे सेक्रेटरी निजामुद्दीन शेख यांच्याकडून तिला नागरी सेवेचं मार्गदर्शन मिळालं. केंद्रीय लोकसेवा आयोगाची परीक्षा देऊन I A S अधिकारी होण्यासाठी त्यांनी तिला प्रोत्साहित केलं. त्यावेळी तिने युपीएससी करण्याचा निर्धार केला.
तिने निर्धार केला खरा, पण अडचण होती ती पैशांची. अशा परिस्थितीत वडिलांनी तिला खूप धीर दिला, पण सेवा या एनजीओने सुद्धा तिला आर्थिक पाठबळ दिलं. दोन हजार वीस मध्ये पदवीचं शिक्षण पूर्ण झाल्यानंतर आदिबाने युपीएससीची तयारी चालू केली. पुण्यामध्ये खाजगी कोचिंग क्लासेस जॉईन करून जिद्दीने अभ्यास सुरू केला, पण युपीएससीच्या पहिल्या प्रयत्नात तिला अपयश आलं. त्यानंतर तिला मुंबईतील हज हाऊस इथे I A S प्रशिक्षण संस्थेमध्ये प्रवेश मिळाला. त्या ठिकाणी आदिबाने अजून जोमाने युपीएससीचा अभ्यास सुरू केला. तिथून दुसऱ्यांदा परीक्षा दिली, मात्र तेव्हाही तिच्या पदरी निराशाच पडली. पण तरीही खचून न जाता अभ्यासावरती अधिक लक्ष केंद्रित करण्यासाठी ती दिल्लीतील जामिया मिलिया इस्लामिया या विद्यापीठात गेली. युपीएससीच्या तिसऱ्या प्रयत्नात मात्र तिची मुलाखतीपर्यंतची निवड झाली, पण अंतिम यादीत नाव काही आलं नाही. आदिबाने पुन्हा कठोर परिश्रम घेतले आणि अखेर चौथ्या प्रयत्नात तिने इतिहास रचलाय. यंदाच्या युपीएससी निकालात देशभरातून एकशे बेचाळीसवी रँक मिळवत आदिबा I A S बनली. तीन वेळा अपयश आलं तरी तिने कधीच मागे वळून पाहिलं नाही. ती पराभवातून शिकत राहिली, सातत्य ठेवलं आणि चौथ्या प्रयत्नात यश मिळवलं. माझ्या अम्मी अब्बूंनी माझ्यासाठी जो काही त्याग केलाय त्यासाठी माझ्याकडे शब्द नाहीये. सेवा या एनजीओचे मी विशेष आभार मानते. तुमच्यात जर इच्छाशक्ती असेल तर मदत करणारे हात तुमच्यापर्यंत नक्की पोहोचतात, असं आदिबा म्हणाली. आता नोकरीत रुजू झाल्यानंतर समाजाप्रती माझ्यावरती खूप मोठी जबाबदारी असणार आहे. ती जबाबदारी अधिक चांगल्या पद्धतीने हाताळण्याचा माझा प्रयत्न असल्याचंही तिने सांगितलं. आदिबाच्या वडिलांची आर्थिक परिस्थिती अत्यंत हालाकीची होती. त्यासाठी अशफाक अहमद यांना मुलीच्या शिक्षणासाठी आपलं राहतं घरही विकावं लागलं. कुटुंबाचं पोटपाणी चालायची ती रिक्षाही मुलीच्या शिक्षणासाठी त्यांना विकावी लागली. मुलगी I A S झाल्यानंतर माध्यमांशी प्रतिक्रिया देताना अशफाक अहमद यांनी सांगितलं की मुलीच्या शिक्षणासाठी एक रुपयाही कमी पडू दिला नाही. अब्बू मला शिक्षणात या या गोष्टींसाठी पैसे लागतात असा फोन आला की माझ्याजवळ पैसे आहेतच असं मी तिला सांगायचो. खरं तर त्यावेळी माझ्याकडे पैसे नसायचे, पण मी तिला या गोष्टीची जाणीव होऊ देत नव्हतो. लोकांकडून खूप कर्ज घेतलं, एवढं करूनही मुलीला चांगलं यश काही मिळत नव्हतं. तरी मी निराश झालो नव्हतो. कधीतरी माझी मुलगी I A S बनेल असा माझा विश्वास होता आणि तोच विश्वास आम्ही आमच्या मुलीला देखील देत होतो. मुलीला I A S बनवण्यासाठी स्वतःला जरी विकावं लागलं असतं तरी मी स्वतःला सुद्धा विकलं असतं, असं म्हणत आपल्या मुलीचा आपल्याला अभिमान असल्याचं अशफाक अहमद यांनी सांगितलं. आपल्या भावना व्यक्त करताना त्यांच्या डोळ्यातून आनंदाश्रू वाहत होते. आदिबा आणि तिच्या वडिलांच्या संघर्षाची ही कहाणी व्हायरल झाल्यानंतर आदिबाच्या यशाबद्दल तिचं कौतुक करण्यासाठी यवतमाळचे खासदार संजय देशमुख यांनी देखील तिच्या घरी जाऊन तिचं अभिनंदन केलं. दरम्यान एका सामान्य ऑटो चालकाची मुलगी ते महाराष्ट्रातली पहिली मुस्लिम महिला I A S अधिकारी बनणाऱ्या आदिबाची ही यशोगाथा तुम्हाला कशी वाटली, याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया काय आहेत त्या आम्हाला कॉमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा. धन्यवाद.